आणि छत्रपती SambhajiNagarमधून आजची एक महत्त्वाची बातमी हाती आली आहे. SambhajiNagarमध्ये शहरामधल्या एका नामांकित बिल्डरच्या मुलाचं खंडणीसाठी अपहरण करण्यात आलं होतं आणि या मुलाला शोधण्यात पोलिसांना यश आलंय. 100 मीटर अंतरावर असलेल्या सेंट्रल मॉलजवळ ही घटना घडल्यामुळे खळबळ उडाली होती. अपहरणानंतर 2 कोटी रुपयांच्या खंडणीसाठी वडिलांना फोनही आला होता. फोन हसनाबादहून आल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. आज सकाळपासून या घटनेमुळे संपूर्ण SambhajiNagar परिसरामध्ये खळबळ होती, कारण अगदी घराच्या जवळून या मुलाचं अपहरण करण्यात आलं होतं. वडिलांसोबत चालत होता हा मुलगा आणि एका काळ्या गाडीतून या मुलाचं अपहरण करण्यात आलं होतं. त्यानंतर या मुलाला सोडवायचं असेल, सुखरूप पाहायचं असेल तर 2 कोटी रुपये द्या अशी मागणी सुद्धा अपहरणकर्त्यांनी केली होती. खंडणीचा हा प्रकार पोलिसांना कळला आणि त्यानंतर या मुलाचा शोध घेण्यासाठी पोलिसांची पथकं रवाना झाली. 2 कोटी रुपयांच्या खंडणीसाठी बिल्डरच्या मुलाचं अपहरण झालं. या घटनेमुळे अवघ्या शहरामध्ये खळबळ माजली. मात्र काही तासातच या मुलाला शोधण्यात पोलिसांना यश आलंय. छत्रपती SambhajiNagar जवळच्या सेंट्रल मॉलच्या अगदी जवळ ही घटना घडली होती. अगदी रस्त्यावर चालत असलेल्या या वडिलांसोबत चालत असलेल्या या मुलाला अपहरणकर्त्यांनी काळ्या गाडीमध्ये टाकून नेलं होतं. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात ही घटना कैदही झाली होती आणि तातडीनं पोलिसांनी या मुलाचा शोध घ्यायला सुरुवात केली होती.